मुलांनो, तुम्हाला तुमच्या सवयींमध्ये जर खरोखरच मनापासून बदल करायचा असेल तर त्याची सुरुवात करण्यासाठी आधी सवय म्हणजे काय ते समजावून घ्या. सवय याचा अर्थ आपण एकच गोष्ट जेव्हा वारंवार करत असतो त्याची सवय तयार होते, कारण मेंदूला आणि शरीराला, मनाला तो अनुभव यायला लागतो. ज्या अनुभवामुळे तुम्हाला खूप छान वाटतं ती सवय तुम्ही पुढे जोपासत राहता. पण प्रत्येक वेळेला मनाला आणि शरीराला प्लेजर देणारी, चांगलं वाटणारी सवय ही तुम्हाला उपकारकच असेल, तुमच्या प्रगतीला पोषकच असेल असं नाही. सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला हा प्रश्न विचारा की माझी अभ्यास करण्याची इच्छा किती आहे, त्याला दहापैकी किती मार्क मी देऊ शकतो, मी किती वेळ अभ्यासाची बैठक करू शकतो, अर्धा तास, एक तास, दीड तास. आपल्याला जर खरोखरच आपल्या रोजच्या सवयींमध्ये बदल घडवायचा असेल तर आपण छोटे छोटे प्रयत्न आधी करूयात. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माझी अभ्यासाची बैठक जर आज अर्ध्या तासाची असेल तर उद्यापासून ती पस्तीस मिनिटाची कशी होईल, त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये चाळीस मिनिटाची, मग पंचेचाळीस मिनिटाची, असं हळूहळू करून आपण आपल्या अभ्यासाच्या बैठकीच्या सवयीमध्ये बदल घडवून आणू शकतो. लक्षात घ्या की मधमाशीसुद्धा छोटं छोटंसं मध, अगदी मधाचा एक एक थेंब फुलाच्या मधून काढते आणि ती तिच्या पोळ्यामध्ये नेऊन ठेवते. किंवा आपण ऐकलेलं आहे की कोणतीही छोटी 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 गोष्ट आपण जर का करत राहिलो तर आपण मोठी गोष्ट नक्कीच मिळवू शकतो. जसं गोल हे इम्पॉर्टंट असतंच, तुम्ही काय ध्येय साध्य करणार आहात, कोणतं उद्दिष्ट तुम्ही पूर्ण करणार आहात, हे तर महत्त्वाचं आहेच आहे. पण ते कशा प्रकारे तुम्ही ते साध्य करणार आहात, कोणत्या सिस्टीमद्वारे, कशा पद्धतीने तुम्ही ते ध्येय साध्य करणार आहात, तुमच्या मनातील इच्छा तुम्ही पूर्ण करणार आहात, तुमचं गोल तुम्ही रीच करणार आहात, हेही महत्त्वाचं आहे. तर एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला पहिल्यांदा सुरुवात केल्यानंतर लगेचच त्या गोष्टीचे परिणाम दिसणार नाहीत की तीस तीस मिनिटाचे पस्तीस मिनिटं केलं म्हणून लगेचच आपला नंबर पहिला येईल किंवा खूप पर्सेंटेज वाढतील असं नाही. पण एकदा का ही मनाला आणि शरीराला अशा बैठकीची सवय लागली की हळूहळू ती सवय वाढवता येते आणि त्यातून मग आपल्याला आपल्या अभ्यासाचं टाईमटेबल आणि मुख्य म्हणजे तुमच्या मनाला हे वाटायला लागेल की मी इतका तास बसून अभ्यास करू शकतो, कारण मी एवढाच अभ्यास करू शकतो, असंच करू शकतो, मला एवढंच जमतं, इतकंच करू शकतो, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो मनाशी ठेवलेला एक बिलीफ आहे, ती आपण मनामध्ये पाळलेला एक तो एक विश अंधविश्वास आहे. खरं म्हणजे आपण काय करू शकतो हे तुम्ही स्वतःच चांगलं सांगू शकता. लक्षात घ्या की समजा रोज सकाळी उठून आपण अर्धा तास पाठांतर केलं, रोज वीस मिनिटं किमान वाचन केलं, रोज वीस मिनिटं कलेचा सराव केला, रोज एक तास खेळलो, आठवड्यातून एकदा आजी आजोबांना फोन केला, आठवड्यातून एकदा खोली किंवा कपाट आवरलं, अशा प्रकारच्या जर सवयी आपण स्वतःला लावून घ्यायच्या असतील, विशेषतः स्क्रीन टाईमची सवय मुलांना, तुमच्या बाबतीत जर स्क्रीन टाईम दोन तासांचा, तीन तासांचा असेल, व्हिडिओ गेम्स असतील, कार्टून्स असतील, कारण तुम्हाला अशा सवयी असतात की समोर टी व्ही चालू आहे आणि तुम्ही काहीतरी लिखाणाचं काम करत असता, तर ह्या सवयी मोडून काढण्यासाठी म्हणून आपण छोटं छोटंसं गोल अचीव करण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीच्या काळामध्ये फार परिणाम दिसत नाहीत, नर्व्हसनेस येतो, काहीच होत नाही म्हणून आपण सोडून देतो, पण एक प्रकारे ती डिसअपॉइंटमेंटची व्हॅली असते, निराशेची ती सुरुवात असते, पण तिथे बळी पडायचं नाही आहे. आपल्याला आपल्या सवयी जर का चांगल्या करायच्या असतील तर आपण एक टक्का बदल जरी आपल्यामध्ये झाला तरीही त्याला आपण मार्क देऊयात, स्वतःची आपण स्तुती करूयात, स्वतःला शाबासकी देऊयात. तेव्हा मुलांनो, तुमच्या सवयी बदलण्याची सुरुवात अगदी एक टक्क्यापासून करायलासुद्धा हरकत नाही आहे. धन्यवाद.